या कुन्देन्दु तुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणा.
ज्या प्रकारे आपण नातवांना संस्कार टाकतो, कारण की लहानपणापासून आपण आपल्या मुलांना जे प्रेम देतो, आता
मी पालक अशी आहे की माझी मुलगी ह्याच शाळांमध्ये शिकलेली आहे. ती शानबागमधनं पासआउट झाली, बोर्डात आली, तिचं सगळं शिक्षण हेच संस्कार असल्यामुळे. आणखीन एक महत्वाचं या शाळेचं कौतुक म्हणजे मी मॅनेजमेंट मेंबर आहे म्हणून नाही, तर माझ्या मुलीलाही मी या शाळेत टाकलं. आमच्या सगळ्या ग्रुपमधला एक अपवाद की कॉन्व्हेंटमध्ये न टाकता तू या शाळांमध्ये कसं टाकतेस, कारण ते संस्कार जे असतात ते खूप वेगळे असतात.
Kaka, Nana, Nani, welcome to our school. Kaka, Kaki, Nana, Nani, welcome to our school. तुम भी खुश हो, हम भी खुश हैं, खुश है सारा स्कूल. तुम भी खुश हो, हम भी खुश हैं, खुश है सारा स्कूल.
बाजूनी पेटला देश हा, होऊ पाहते वाटे क्रांती महा. स्वतःशी तू का झोपला हिंदू भूच्या मुला, स्वतःशी तू का झोप.
मुकुट रत्नांचा, गळ्यात माळा मोत्यांच्या, इवले इवले डोळे सुपा एवढे का, पिवळा पितांबर दिसतो छान.
कानाने वेश धरिला, श्याम चुडा भर याशियाला, श्याम चुडा भर याशियाला.
भजन कराना सुरू, शिवशंकर माझे गुरु. चारी बाजून चार बाग, चारी बाजून चार बाग, कोणत्या बागाचे फूल.
अरे देखो देखो क्या क्या करतब दिखलाती है, कभी लंबी कभी छोटी, कभी पतली कभी मोटी, कभी लंबी कभी छोटी, कभी पतली कभी मोटी बन जाती है। हाँ, दादाजी की छड़ी हूँ मैं, आगे पीछे खड़ी हूँ मैं, दादाजी की छड़ी हूँ मैं, आगे पीछे खड़ी हूँ मैं। मैं ना जानू बात है क्या, लगते हैं खफा खफा। मैं ना जानू बात है क्या, लगते हैं खफा खफा। कब से पीछे पड़ी हूँ मैं, दादाजी की छड़ी हूँ मैं, आगे पीछे खड़ी हूँ मैं। 16-17 साल की छड़ी है बड़ी कमाल की, पास अगर कोई दुश्मन आए, छड़ी मार कर उसे भगाए। <laughs> उम्र तो एक दिन ढल जाती, छड़ी बुढ़ापे की साथी। उम्र तो एक दिन ढल जाती, छड़ी बुढ़ापे की साथी।
या ठिकाणी आल्यानंतर मला इतकं म्हणजे सांगावंसं वाटतं की असे कधीच कोणत्या विद्यार्थ्यांना अशा कोणत्या ॲक्टिव्हिटी करून घेतल्या जात नाही, परंतु या शाळेमध्ये ही शाळा एक आदर्श शाळा आहे अशी मला वाटते. कारण विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी ज्या ज्या काही आपल्याला ॲक्टिव्हिटी करता येतील किंवा जे काही कार्यक्रम करता येतील ती ही शाळा करते.
विवेकानंद प्रतिष्ठानमध्ये असलेलं शिक्षणाची गंगा ही एक शिक्षण नाही, तर त्यासोबत एक संस्कार आहे, परंपरा आहे. हा एक महत्त्वाचा भाग या ठिकाणी आहे.
कारण शिक्षणापेक्षा आजच्या काळात संस्कार हा खूप महत्वाचा आणि मोलाचा ठरलेला आहे.
आजी आजोबांना यामध्ये ॲड केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचं एक साधन आहे. मला खूप आनंद झाला की आपल्या विवेकानंद प्रतिष्ठानतर्फे हा जो कार्यक्रम इंग्लिश मीडियमचा कार्यक्रम आयोजित केलेला आणि मला उपस्थित राहता आलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा धन्यवाद देतो सर्वांना.
वैकल्य, आपली भारतीय संस्कृती खूप असं मुलांना सांगतात. खरंच या शिक्षकांचं कौतुक करण्यासारखं आहे. विद्यार्थी हा दगड असतो, पण शिक्षक त्याला घाव घालून घालून मूर्ती बनवतात. खरंच ह्या शाळेचं खूप खूप कौतुक.
हे दादाजी की छड़ी.